माथेरान नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी अंतिम टप्प्यात प्रवेशली असून प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये अपक्ष उमेदवार सुनीता संतोष आखाडे यांनी राजकीय वातावरण तापवले आहे. कोणत्याही पक्षाचा आधार नसतानाही त्यांचा प्रचार दौरा वेगात असून विरोधकांना अक्षरशः घाम फोडणारा प्रतिसाद सर्वसामान्य मतदारांकडून मिळताना दिसत आहे. पूर्वीच्या नगरपालिकेतील सदस्य म्हणून कामाचा अनुभव, प्रभागातील नागरी अडचणींवर केलेली ठोस कामे आणि मतदारांशी थेट जोडलेली नाळ या तीन घटकांच्या जोरावर आखाडे यांची निवडणूक सरळसोट न राहता दमदार होत चालल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. प्रभागात गेल्या 5 वर्षात आखाडे यांनी रस्त्यांची कामे, समाज मंदिराच्या उभारणीसाठी पाठपुरावा, पाणी व शौचालय समस्येवर केलेले सातत्यपूर्ण पाठपुरावे यामुळे मतदारांमध्ये त्यांच्याप्रती विश्वास निर्माण झाला आहे. विशेषतः घरांवरील अतिक्रमण शिक्का हटवण्यासाठी शासनाच्या दारी न्यायाची तयारी देखील निवडणुकीत निवडून आल्यावर दाखवली आहे. त्यामुळे ही त्यांची मोठी कामगिरी मतदारात चर्चेचा विषय ठरत आहे. याच मुद्द्याला प्रचारादरम्यान प्राधान्य देत आखाडे यांनी प्रभागातील कोणत्याही नागरी समस्येला न्याय मिळेपर्यंत लढा देण्याची शाश्वती दिली आहे. या सर्व कामात त्यांचे पती आणि सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष आखाडे यांचे कायदेशीर मार्गदर्शन व सहकार्य महत्त्वाचे ठरणार आहे. प्रचारात मतदारांच्या भेटीगाठीमध्ये आखाडे यांनी शांत आणि साधेपणाने मतदारांशी संवाद साधत प्रभागाचा विकास माझी जबाबदारी आहे, आपल्या छताचा पंखा या निशाणीसमोरील बटन दाबून मला विजय करा अशी भावनिक साथ घालत आहेत. अपक्ष असूनही मिळत असलेला प्रचंड प्रतिसाद आणि लोकांचा दृढ पाठिंबा पाहता प्रभाग क्रमांक 1 अ मधील दिग्गज पक्षांच्या उमेदवारांमध्ये चिंतेची लाट पसरली आहे. जर या निवडणुकीत सुनीता आखाडे विजयी झाल्या तर माथेरानच्या राजकीय समीकरणात अपक्ष शक्तीचे नवे पान लिहिले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मतदारांचा कल पाहता प्रभाग क्रमांक 1 मध्ये सुनीता आखाडे हे निवडणुकीतील सर्वात जाणवणारे व्यक्तिमत्व ठरत आहे. त्यांना मिळत असलेला दणदणीत प्रतिसाद विरोधकांसाठी मोठे आव्हान बनल्याचे राजकीय तज्ज्ञांचे मत आहे.
म्हणजे मी मागच्या वेळेला नगरसेविका होऊन गेलेली आहे आमच्या वॉर्डमधून आणि काही माझ्या वेळेला जी कामं मी केलेली आहेत आणि काही कामं अर्धी राहिलेली आहेत, त्यासाठी लोकांचे काही प्रश्न असतील किंवा आमच्या घराचे प्रश्न असतील, हे सोडवण्यासाठी मी माझी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यांनी ड्रेनेज लाईनचं काम केलं, आम्ही ब्लॉक केले, ब्लॉक बसवले. स्वखर्चाने आम्ही आदेश घाट ते शिवाजी कळंबे यांच्या घरापर्यंत रस्ता बनवला आणि त्याच्यानंतर टॉयलेटची कामं केली. धनगर समाज हॉलसाठी आम्ही जागेसाठी आम्ही प्रयत्न करून ते पूर्ण पण केलं. प्रभाग क्रमांक 1मध्ये जी घरं आहेत त्या घरांवर जो अतिक्रमणचा शिक्का आहे तो हटवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि तुमच्या माध्यमातून मी जनतेला विश्वास देते.
नमस्कार, माझं नाव सुनीता संतोष आखाडे आहे. मी प्रभाग क्रमांक 1 मधून अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. माझी निशाणी पंखा आहे. सर्व सुज्ञ मतदारांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी मला भरघोस मताने विजयी करा.
जी निवडणूक आहे ते आम्ही अपक्ष उमेदवार उभा करण्याच्या मागचा आमचा मुख्य हेतू काय की ज्या ठिकाणी आम्ही राहतोय इंदिरा गांधी नगर, तर इंदिरा नगर हा जो भाग आहे, जे घर आहे त्यांच्यावरती पूर्णपणे अतिक्रमण असा शिक्का आहे आणि तो शिक्का हटवण्यासाठी 2013पासून आम्ही याच्यासाठी प्रयत्नात आहोत. तेव्हा लक्षात आलं की बाबा याचा DP नाही, DP नाही म्हणून आम्ही 2015 साली मुंबई हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केली. ती पिटिशन दाखल केल्याच्यानंतर 2016ला माथेरान डेव्हलपमेंट प्लॅन क्लिअर झाला. तो क्लिअर झाल्याच्या नंतर आजपर्यंत त्याच्यावरती TPचं जे काम झालं पाहिजे टाउन प्लॅनिंगचं ते झालेलं नाही. आणि ही जी अतिक्रमणचे शिक्के हटवणं ही खूप किचकट प्रक्रिया आहे, जी कायदेशीर बाबीतून आणि कोर्टाच्या म्हणजे प्रकरणामध्ये ही सोडवता येईल. त्याच्याकरता मी स्वतः वकील असल्यामुळे आणि खूप मोठी खर्चिक बाब आहे जी सर्वसामान्य जनतेलाही परवडणारी पण नाही आहे आणि याच्यात पुढाकार घ्यायचा कोणी, कारण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर कोणताही राजकीय पक्ष किंवा राजकीय पुढारी ही खर्चिक बाब असल्यामुळे आणि त्रासदायक असल्यामुळे याच्यात पुढाकार घेत नाही. परंतु याचा आम्हाला पूर्णपणे नॉलेज आहे आणि त्या नॉलेजमुळेच आणि मी स्वतः एक वकील या नात्याने हा विषय आम्ही पुढाकार घेतला आहे. तर खर्चिक बाब आहे ते ह्या सगळ्या गोष्टींचा सारांश की बाबा जनतेला याची कुठची खर्चाची मोठी दाहकता लागू नये, त्याच्यामुळे माझी टीमही त्याच्यामध्ये काम करणार आहे. आणि याच्यातून हा जो अपक्ष उमेदवार आमचा निवडून आला तर आमच्या हात बळकट होतील, कारण वेळोवेळी आम्हाला जे काही नगर परिषदची ठराव किंवा त्या संदर्भात जी काही कागदपत्र आवश्यकता लागेल तो आमचा हा नगरसेवक मिळवून देऊ शकतो. आणि त्याच्यासाठीच आम्ही ह्यावेळेस हा आमचा जो उमेदवार आहे हा अपक्ष उभा केलेला आहे. आणि याची मी आपल्या माध्यमातून आमच्या सुज्ञ मतदारांना आश्वासित करतो किंवा हमी देतो की आम्ही हे काम 100% पूर्ण करणार आणि येत्या 2 दिवसामध्ये जी काही निवडणूक घातली आहे पण त्याच्या अगोदर आम्ही स्टॅम्प पेपरवरती विथ रायटिंगमध्ये आपल्याला हे देणार आहोत. त्यामुळे आपण आमचा हा उमेदवार अपक्ष निवडून द्यावा ही विनंती.